सुमित म्युझिक कंपनी यांच्या विरुद्ध जे आहे की मी आज इथं तक्रार दाखल केलेली आहे विमानतळ पोलीस स्टेशन नांदेड इथे ॲक्च्युली विषय असा होता की जे शांताबाई जे जो गाणं जे आहे त्याचे आय पी आर परमनंट परपेच्युअल राईट्स माझ्याकडे असतानासुद्धा आणि माझा करार दोन हजार पंधरामध्ये सुमित म्युझिक कंपनीसोबत झालेली असतानासुद्धा अनाधिकृतरित्या त्यांनी माझ्या गाण्याचा मराठी आणि हिंदी गाण्याचे कंप्लीट राईट्स माझ्याकडे आहेत आय पी आर प परमनंट परपेच्युअल राईट्स आहेत तर तरीसुद्धा गाण्याचा वापर त्यांनी यूट्यूब स्पॉटीफाय म ॲमेझॉन म्युझिक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर माझ्या कराराच्या नंतरसुद्धा त्यांनी त्या कंपन्यांसोबत करार केलेला आहे हा कंप्लीट गुन्हा आहे कम्प्लीट फसवणूक आहे कम्प्लीट चिटिंग आहे एक म मराठी प्रोड्युसर एखादा गा फिल्म कलाकृती करताना त्याला काय त्रास होतो त्याचं दुःख काय असते हे फक्त त्यालाच माहिती असते आज, आज मराठी इंडस्ट्री जी आहे क मागे पडत आहे सर्व साऊथ म बॉलिवूड ह्या या इंडस्ट्री पूर्ण ग्रोथ असतानासुद्धा मराठी चित्रपटामध्ये निर्माता येत नाहीत अशाच लोकांमुळे त्यामुळे सुभाष परदेशी जे आहे यांच्यावर सुमित म्युझिक कंपनीचे मालक यांनी कॉपीराईट कायद्याचे उल्लंघन केल्यामुळे आणि त्यानंतर माझी फसवणूक केल्यामुळे आर्थिक आणि माझी मानसिक सुद्धा मला खूप हॅरॅशमेंट त्यांनी या सर्व प्रकरणामध्ये केलेली आहे त्यांना तीन लो लिगल नोटीससुद्धा पाठवलेल्या आहेत आणि आज त्यांना गुन्हा दाखल करण्यासाठी मी इथं पोलीस स्टेशनला आलेला आहे आणि तक्रार दाखल केलेली आहे